आदमापूर येथील बाळूमामा देवस्थानाच्या गैरकारभाराची चौकशी करावी, मंदिराचे सरकारीकरण थांबवून मंदिर भक्तांच्या ताब्यात द्यावं, या मागण्यांसाठी महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी बाळूमामाच्या नावानं चांग भलं अशी जोरदार घोषणाबाजी करत शेकडो भाविक या मोर्चात सहभागी झाले होते. मागण्यांचं निवेदन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या बाळूमामा मंदिरात भ्रष्टाचार होत असल्याचं कारण पुढे करून विश्वस्त मंडळ बरखास्त करून मंदिरावर प्रशासक नेमण्यात आलं आहे. आजवर ज्या मंदिराचं सरकारीकरण झालं आहे अशा मंदिरात अनेक घोटाळे झाल्याची उदाहरणं आहेत. यामुळे सरकारीकरण होऊ नये, मंदिरात जो काही भ्रष्टाचार झाला असेल त्याची सखोल चौकशी व्हावी, परंतु मंदिराचं सरकारीकरण करू नये असं निवेदनात म्हटलंय. यावेळी मोर्चाची सुरुवात दसरा चौकातून करण्यात आली. घोषणाबाजी करत हा मोर्चा दसरा चौक, व्हीनस कॉर्नर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. मोर्चाचं नेतृत्व सुनील घनवट यांनी केलं. यावेळी या मोर्चात राजू यादव, शरद माळी, शिवानंद स्वामी यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. News Marathi चोवीस साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.